गुलशन कॉलनी मुंबईनाका येथील घरफोडी चोरीच्या गुन्ह्यातील फरार आरोपी जेरबंद. गुन्हे शाखा युनिट क्रमांक 2ची कामगिरी. दिनांक 24 मे 2025 रोजी ते दिनांक 26 मे 2025 रोजीच्या दरम्यान मुंबई नाका पोलीस ठाणे हद्दीत फिर्यादी यांच्या राहता बंगला कोणीतरी अज्ञात इसमांनी फोडून त्यामधील सोन्या चांदीचे दागिने व रोख रक्कम चोरून घेऊन पळून गेले होते. त्यावरून मुंबई नाका पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल होता. सदर गुन्ह्यात गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1 व 2 यांनी संयुक्तिक कामगिरी करून तांत्रिक माहितीच्या आधारे 4 आरोपी यांना अटक करून त्यांच्याकडून 38,58,700 रुपये किमतीचे सोने व चांदीचे दागिने व इतर असा मुद्देमाल हस्तगत करून गुन्हा उघडकीस आणला होता. सदर गुन्ह्यातील आरोपी यांचा साथीदार आफताब उर्फ आत्या कुरेश सय्यद हा फरार झाला होता. त्याचा शोध गुन्हे शाखा युनिट 2 कडील पोलीस अधिकारी यांना गुप्त बातमीदारामार्फत बातमी मिळाली की आरोपी आफताब उर्फ आत्या कुरेशी सय्यद हा वडाळा भागात फिरत आहे. त्यांनी सदरची बातमी सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, प्रभारी अधिकारी, गुन्हे शाखा युनिट क्रमांक 2 यांना सांगितली असता त्यांनी बातमीची खात्री करण्याकामी पथक तयार करून पुढील कायदेशीर कारवाई करण्याबाबत सूचना दिल्या. त्यानुसार पथकाने गोसिया मस्जिदच्या मागे वडाळा गाव नाशिक येथे जाऊन खात्री केली असता मुंबई नाका पोलीस स्टेशन येथे गुन्ह्यातील पाहिजे असलेला आरोपी आफताब उर्फ आत्या कुरेश सय्यद हा मिळून आला. त्यास सदर गुन्ह्यातील सहभागाबाबत विचारता त्याने गुन्ह्याची कबुली दिल्याने त्यास पुढील कारवाईकामी मुंबई नाका पोलीस स्टेशनच्या ताब्यात देण्यात आले आहे. सदरची कामगिरी वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट क्रमांक 2 कडील सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक डॉक्टर समाधान हिरे, श्रेणी मुख्तार खान पठाण, गुलाब सोनार, पोलीस हवालदार परमेश्वर दराडे, मनोज परदेसी, अतुल पाटील अशांनी केलेली आहे. वृत्तसंकलन सिद्धांत पवार, नाशिक.